नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीतील मजेदार कोडी सोडवणार आहोत. चला तर मग ओळखा पाहू मी कोण. हिरवा पिवळा रंग, आंबट गोड चव, क जीवनसत्वाने भरपूर, माझा गाव नागपूर. ओळखा पाहू मी कोण. उत्तर संत्री. भर उन्हाळ्यात हिरव्यागार रानात पांढऱ्या मातीत लाल ढेकळ, त्यावर पेरल्या काळ्या बिया, खाल्लं तर मिळेल थंडावा, अशी या फळाची किमया. ओळखा पाहू मी कोण. उत्तर टरबूज. पाणी नाही पाऊस नाही, रान हिरवेगार, कात नाही चुना नाही, तोंड लाले लाल. सांगा पाहू मी कोण. उत्तर पोपट. अशी कोणती वस्तू आहे जिला कापल्यानंतर सर्वजण गाणे म्हणू लागतात? उत्तर वाढदिवसाचा केक. देवबाप्पा जेव्हा छोटा होता तेव्हा तोही शाळेत जात होता. एकदा काय गंमत झाली, त्याची रंगपेटी पडली खाली, रंग सारे सांडून गेले, ढगांनी ते पटकन गोळा केले. ओळखा बरं ते रंग कोणाला दिले, कोण मग आकाशात सप्तरंगी झाले? उत्तर इंद्रधनुष्य. एका महालात 32 खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी. ओळखा पाहू मी कोण. उत्तर जीभ. आगमनाने याच्या सृष्टी फुलते, पानोपानी चैतन्याची खूण उमलते, कोकिळाही कुहू कुहू करते, आमराई मोहरून जाते. माघ शुद्ध पंचमीला 16 कलांनी फुलणारा ऋतू. ओळखा कोण. उत्तर पावसाळा. जेव्हा तो आंघोळ करतो तेव्हा तो लहान होतो. ओळखा तो कोण. उत्तर साबण. दिसत नाही कधी कुणाला, पिंजऱ्यामध्ये लपून असतो, भीती वाटली किंवा धावले की जोराने मी धडधडतो. ओळखा पाहू मी कोण.
उत्तर हृदय. बकरीसारखे केस, गाईसारखं डोकं, घोड्यासारखं शेपूट, अस्वलासारखा आवाज, 1000 किलो वजनाचा हा शाकाहारी प्राणी थंड प्रदेशातील गाय असं म्हणतात कोणी? ओळखा पाहू कोण? उत्तर याक. दुःखात आणि सुखात बरसणाऱ्या पावसाचे नाव काय? उत्तर अश्रू. झाडाझाडांवरून फिरतो, सरसर नाहीसा होतो, नानाविध रंग बदलतो, किडे खाऊन पोट भरतो, जीभ याची लांब असते, कुंपणापर्यंतच धाव असते. ओळखा पाहू कोण? उत्तर सरडा. हवेत सोडत काळ्या रेघा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखलं कोण? उत्तर आगगाडी.